नमस्कार. जरा विचार करा, तुम्ही ठरवता की अजमेरच्या प्रसिद्ध बकऱ्या घ्यायच्या, ऑनलाईन बघता, व्यवहार करता आणि मग कळतं की सगळंच बनावट होतं.
बापरे!
हो, आणि हे फक्त एका व्यक्तीसोबत नाही घडलंय, देशभरात म्हणजे 3,160 पेक्षा जास्त लोक.
3,000च्या वर.
आणि फसवणुकीची रक्कम तब्बल 2.7 कोटी रुपये. धक्कादायक आहे नाही?
खरंच धक्कादायक आहे.
अजमेरच्या बकऱ्यांची प्रसिद्धी तर आपण ऐकून असतोच, पण याच नावाचा वापर करून एवढा मोठा सायबर घोटाळा कुणी विचार पण केला नसेल. आज आपण याच प्रकरणाच्या जरा मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे अजमेर शेळी फार्म फसवणूक 2.7 कोटींचा घोटाळा या बातमीतून काही महत्त्वाची तपशील आहेत आणि त्याच्या आधारावरच आपण या सायबर फसवणुकीच्या जाळ्याचा माग काढणार आहोत.
बरोबर.
म्हणजे ही फसवणूक नक्की कशी झाली, कोणाकोणाला फटका बसला, कसा बसला, प्रशासन आता काय करतंय, आव्हानं काय आहेत त्यांच्यासमोर, या सगळ्याच्या काय म्हणतात त्याला सविस्तर उलगडा करूया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया यांनी जी पद्धत वापरली त्यापासून. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर हे सगळं घडवून कसं आणलं त्यांनी?
बरं, जी माहिती मिळाली आहे त्यानुसार या घोटाळ्याचं मूळ आहे ऑनलाईन जगात. या लोकांनी काय केलं, सोशल मीडिया, ऑनलाईन जाहिराती यांचा एकदम पुरेपूर वापर केला. एकदम निरोगी, धष्टपुष्ट, उच्च जातीच्या बकऱ्यांचे आकर्षक फोटो टाकायचे ते.
अच्छा, म्हणजे अगदी व्यावसायिक फोटोग्राफी केल्यासारखे.
हो, अगदी. ते फोटो पाहून स्वाभाविकच खरेदीदारांना, पशुधन कंत्राटदारांना वाटायचं की अरे वा, चांगला माल मिळतोय योग्य दरात.
बरोबर आहे. लोकांना आकर्षित करायला त्यांनी दिसण्यावर खूप भर दिला. पण खरी मेक आहे ती व्यवहार कसा केला गेला यात.
हां, ती काय होती?
म्हणजे आकर्षक फोटो दाखवले, कदाचित गोड बोलून संभाव्य ग्राहकाचा विश्वास जिंकला गेला असेल. आणि मग त्यांना सांगितलं जायचं की तुम्ही ठराविक रक्कम आगाऊ म्हणून आमच्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करा.
अच्छा, ॲडव्हान्स पेमेंट. हो. पैसे मिळताच आम्ही तुम्हाला बकऱ्या पाठवून देऊ. आणि झालं. अनेक लोकांनी विश्वास ठेवून पैसे पाठवले. पण बकऱ्या त्या कधी पोचल्याच नाहीत.
अरे देवा.
आणि यात लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे ही पद्धत तशी म्हणजे ऑनलाईन फसवणुकीच्या इतर प्रकारांसारखीच आहे. आधी विश्वास संपादन करायचा आणि मग पैसे उकळायचे.
बरोबर.
पण इथे कळीचा मुद्दा आहे अजमेर. अजमेरच्या बकऱ्यांची जी एक ओळख आहे, एक प्रतिष्ठा आहे.
हा, त्याचा वापर केला त्यांनी.
अगदी. त्याचा वापर करून त्यांनी लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला. ही केवळ वस्तूची जाहिरात नव्हती, तर एका परंपरेचा, एका विश्वासाचा मुखवटा घालून केलेली फसवणूक होती.
त्यामुळे लोकांना पटकन शंका नाही आली.
खरंय. त्यांना वाटलं असेल की आपण एका म्हणजे नामांकित ठिकाणाहून, जिथे वर्षानुवर्ष हा व्यवसाय चालतो, तिथून खरेदी करतोय.
बरोबर.
म्हणजे चक्क नावाचा गैरवापर करून लोकांना गंडा घातला गेला. आणि याची व्याप्ती किती मोठी आहे ते आकड्यांवरूनच स्पष्ट होते. देशभरातून 3,160 पेक्षा जास्त तक्रारी.
3,000पेक्षा जास्त.
आणि आर्थिक नुकसान 2.7 कोटींच्या पुढे गेलंय. हे प्रकरण इतकं गंभीर आहे की नवी दिल्लीतलं जे भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र आहे, I4C, त्यांनी याची दखल घेतली आहे.
I4C, हो.
ही संस्था देशभरातल्या सायबर गुन्ह्यांसाठी समन्वय साधते. आता त्यांनी हे प्रकरण पुढच्या तपासासाठी अजमेर पोलिसांकडे सोपवलं आहे.
हो, आणि ही जी 3,160ची संख्या आहे ना, ती फसवी असू शकते. हे फक्त नोंदवलेल्या तक्रारींचे आकडे आहेत.
अच्छा, म्हणजे याहून जास्त असू शकतं.
शक्यच असू शकतं. अधिकाऱ्यांचंच म्हणणं आहे की हे कदाचित, काय म्हणतात त्याला, हिमनगाचं फक्त टोक असेल. विचार करा, देशभरात आणखी कितीतरी लोक असतील ज्यांची फसवणूक झाली असेल, पण त्यांनी तक्रारच नोंदवली नसेल.
असं का? तक्रार का नाही केली असेल लोकांनी?
त्यामागे अनेक कारणं असू शकतात. म्हणजे बघा, काही वेळा फसवणुकीची रक्कम कमी असते, मग लोकांना वाटतं की पोलिसांच्या फेऱ्या मारण्यात वेळ आणि पैसा जास्त जाईल.
हां, तेही आहे.
काही लोकांना आपण इतक्या सहज कसे फसलो याची लाज वाटते, त्यामुळे ते पुढे येत नाहीत. तर काही लोकांना पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल मनात भीती किंवा अविश्वास असतो.
बरोबर.
त्यामुळे या घोटाळ्याची खरी व्याप्ती आणि एकूण आर्थिक नुकसान हे नोंदवलेल्या आकड्यांपेक्षा कितीतरी जास्त असण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पीडित फक्त राजस्थान किंवा आसपासच्या राज्यांपुरते नाहीयेत, ते अक्षरशः देशभरात कुठेही असू शकतात.
म्हणजे देशभर पसरलेलं जाळं आहे हे.
अगदी. हे या घोटाळ्याचं स्वरूप किती व्यापक आणि संघटित होतं हे दाखवतं.
पण तरीही इतकी शहरं, इतकी ठिकाणं असताना या घोटाळेबाजांनी अजमेरलाच आपलं केंद्र का बनवलं असावं? काही विशेष कारण?
या प्रश्नाचं उत्तर ते अजमेरच्या भौगोलिक आणि सांस्कृतिक महत्वामध्ये मिळतं. अजमेरची बकरा मंडी ही फक्त राजस्थानमध्येच नाही, तर संपूर्ण उत्तर भारतात प्रसिद्ध आहे.
हो, ऐकून आहे मी. इथल्या बकऱ्यांची गुणवत्ता चांगली मानली जाते. त्यामुळे इथून दिल्ली, मुंबई, गुजरात अशा मोठ्या शहरांमध्ये तर बकऱ्या जातातच, पण अगदी दुबईसारख्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही इथल्या बकऱ्यांची निर्यात होते.
अरे वा, दुबईपर्यंत!
हो, खास करून बकरी ईदच्या काळात तर मागणी प्रचंड वाढते. स्थानिक व्यापारी आहेत, जसं की ब्यावर रोड बकरा मंडीचे अख्तर हुसेन. ते सांगतात की अजमेरच्या आसपासचा जो डोंगराळ भाग आहे, तिथल्या औषधी वनस्पतींवर या बकऱ्या चरतात.
अच्छा.
त्यामुळे त्यांचं मांस चविष्ट आणि आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं. हीच गोष्ट त्यांना खास बनवते आणि त्यामुळेच त्यांना जास्त किंमतही मिळते.
आता विचार करा, जिथे एवढी प्रसिद्धी आणि मागणी आहे, तिथे संधी शोधणारे घोटाळेबाज नसतील तरच नवल.
अगदी, नेमका हाच मुद्दा आहे.
घोटाळेबाजांनी अजमेरच्या बकऱ्यांची ही जी वर्षानुवर्षांची ब्रँड व्हॅल्यू आहे, लोकांच्या मनात जो एक विश्वास आहे,
त्याचाच गैरफायदा घेतला. बरोबर, त्याचाच गैरफायदा घेतला. हे अगदी म्हणजे एखाद्या मोठ्या नामांकित कंपनीचं बनावट उत्पादन विकण्यासारखंच आहे. लोक नावावर विश्वास ठेवून खरेदी करतात आणि फसतात. इथे अजमेर हे नावच पंचासाठी एक प्रकारे क्वालिटी सील किंवा ट्रस्ट मार्क बनलं होतं. याला आपण डिजिटल जगात रेप्युटेशन हायजॅकिंग म्हणू शकतो, जिथे एका प्रस्थापित आणि विश्वासार्ह नावाचा किंवा प्रतिमेचा वापर करून लोकांना फसवण्यासाठी एक आभासी नेटवर्क तयार केलं जातं.
Reputation hijacking.
बरोबर. लोकांना वाटतं की ते परंपरेशी जोडलेल्या खात्रीशीर ठिकाणाहून व्यवहार करत आहेत, पण प्रत्यक्षात पडद्यामागे कोणीतरी अज्ञात व्यक्ती त्यांचा पैसा लुटत असते. पारंपरिक विश्वास आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा हे धोकादायक मिलाप हा या घोटाळ्याच्या यशाचं एक महत्वाचं कारण दिसतंय.
हे सगळं ऐकून खरंच अंगावर काटा येतोय. इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि इतक्या पद्धतशीरपणे फसवणूक. आता हे प्रकरण उघडकीस आल्यावर प्रशासन काय करतंय? काही ठोस पावलं उचलली गेली आहेत का?
हो, प्रशासनाने हालचाल सुरू केली आहे. सर्वात पहिलं म्हणजे या घोटाळ्याशी संबंधित असल्याचा संशय असलेली अनेक बँक खाती गोठवण्यात आली आहेत.
ओके, म्हणजे पैशांचे व्यवहार थांबवले.
हो, जेणेकरून त्यातून आणखी व्यवहार होऊ नयेत किंवा पैसे काढता येऊ नयेत. मग अजमेर सायबर पोलिसांचे उपअधीक्षक आहेत हनुमंत सिंग, त्यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना एक पत्र पाठवलंय.
काय आहे त्या पत्रात?
त्यात स्पष्ट आदेश आहेत की प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत जेवढे म्हणून शेळी फार्म्स आहेत त्यांची कायदेशीरता तपासावी. म्हणजे ते नोंदणीकृत आहेत का, त्यांचे मालक कोण आहेत, व्यवसाय कायदेशीर आहे का, याची पडताळणी केली जाईल.
तपासणी सुरू झालीय म्हणजे. एवढेच नाही, अजमेरच्या पोलीस अधीक्षक वंदिता राणा यांनी अजून एक पाऊल पुढे टाकलंय. त्यांनी सरळ निर्देश दिले आहेत की जे फार्म्स बेकायदेशीर किंवा नोंदणी नसलेले आढळतील ते तात्काळ बंद करण्यात यावेत.
अच्छा, कडक कारवाईचे आदेश.
हो, शिवाय दिल्लीच्या सायबर सेलकडूनही अजमेर पोलिसांना काही बनावट फार्म्सची नावं मिळाली आहेत. पोलीस आता त्या नावांच्या आधारे त्यांच्या मालकीची आणि कागदपत्रांची सखोल चौकशी करत आहेत. म्हणजे तपासाची चक्र फिरू लागली आहेत.
प्रशासकीय पातळीवर हालचाली नक्कीच दिसतायत. खाती गोठवणं, फार्म्सची तपासणी करणं हे महत्वाचं आहे. पण यात एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे जी बातमीत नमूद केली आहे.
काय?
ती म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने तक्रारी येऊन आणि कोट्यावधींचा घोटाळा उघड होऊनही राजस्थान पोलिसांनी अजूनपर्यंत या नोंदणी नसलेल्या बेकायदेशीर फार्म्सवर थेट FIR म्हणजे प्रथम माहिती अहवाल दाखल केलेला नाही.
अरे, FIR नाही अजून?
हो. यामुळे प्रश्न निर्माण होतो की केवळ तपासणीचे आदेश देणं किंवा खाती गोठवणं पुरेसं आहे का?
कायद्याची खरी पकड तेव्हा बसते जेव्हा गुन्हेगारांवर रीतसर गुन्हे दाखल होतात.
बरोबर आहे.
अजमेर शहराच्या बाहेरच्या बाजूला, उदाहरणार्थ सिकर रोड, पुष्कर रोड या भागात अनेक नोंदणी नसलेले शेळी फार्म्स अचानकपणे उभे राहिले आहेत असं म्हटलं जातंय. हे फार्म्स म्हणजे केवळ दर्शनी भाग असू शकतात.
म्हणजे यामागे मोठं नेटवर्क असू शकतं.
अगदी. यामागे एक मोठं, कदाचित आंतरराष्ट्रीय नेटवर्क असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा विखुरलेल्या आणि आभासी जगात चालणाऱ्या नेटवर्कचा माग काढणं, त्यांच्या सूत्रधारांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना कायद्याच्या कचाट्यात आणणं हे पोलिसांसमोर एक प्रचंड मोठं आव्हान आहे.
खरंय, कारण हे लोक प्रत्यक्ष जागेवर नसतात.
बरोबर. ते कुठूनही हे रॅकेट चालवू शकतात. त्यामुळे केवळ स्थानिक फार्म्सवर कारवाई करून हे जाळं पूर्णपणे उद्ध्वस्त होईलच असं नाही.
म्हणजे कारवाई सुरू झाली असली तरी आव्हानं मोठी आहेत. पण याचा स्थानिक पातळीवर जे खरे शेळीपालक आहेत, जे वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे हा व्यवसाय करत आहेत, त्यांच्यावर काय परिणाम झाला असेल? स्थानिक शेळीपालक साहजिकच चिंतेत आहेत. जसं आपण आधी ऐकलं, अख्तर हुसेन यांचं म्हणणं आहे की या घोटाळ्यामुळे अजमेरचं नाव खराब होत आहे. जिल्ह्याच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसलाय.
स्वाभाविक आहे.
विचार करा ना, जी ओळख, जी प्रतिष्ठा पिढ्यानपिढ्या जपली, ती काही घोटाळेबाजांमुळे मातीमोल होण्याची भीती निर्माण झाली आहे. याचा परिणाम त्यांच्या व्यवसायावरही होऊ शकतो.
कसा?
लोक आता अजमेरमधून बकरी खरेदी करताना 10 वेळा विचार करतील, जास्त चौकशी करतील किंवा काय माहीत कदाचित टाळतील सुद्धा. यामुळे प्रामाणिक व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ शकतं.
बरोबर. एका चुकीमुळे सगळ्यांनाच त्रास.
या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांसाठी एक सल्ला जारी केला आहे जो खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणताही ऑनलाईन व्यवहार करण्यापूर्वी, विशेषतः जिथे आगाऊ पैसे मागितले जात आहेत, तिथे समोरच्या फार्मची नोंदणी तपासा, शक्य असल्यास मालकीची खात्री करा.
हां, खात्री करायला हवी.
खात्री झाल्याशिवाय ऑनलाईन पेमेंट करणं टाळावं. थोडक्यात, आधी पडताळा मगच व्यवहार करा.
हां, इशारा महत्वाचा आहेच, पण याचे परिणाम त्यापलीकडे जातात. पहिला आणि सर्वात मोठा परिणाम म्हणजे ऑनलाईन पशुधन व्यापारातील लोकांचा विश्वास उडतो.
हो ना.
जी गोष्ट सोयीची वाटत होती ती आता धोकादायक वाटू लागते. दुसरे म्हणजे याचा थेट फटका प्रामाणिक शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना बसतो. त्यांचा माल विकला जात नाही किंवा कमी दरात विकावा लागतो. त्यांची स्वतःची प्रतिष्ठा पणाला लागते.
खरंय.
आणि याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे केवळ काही कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान नाहीये. ही गोष्ट आहे एका संपूर्ण समुदायाच्या, एका भागाच्या ओळखीच्या आणि त्याच्याशी जोडलेल्या विश्वासाच्या हननाची.
अगदी. विश्वासाचं हनन.
जेव्हा लोकांचा अशा प्रकारे विश्वासघात होतो तेव्हा तो विश्वास पुन्हा मिळवणं हे खूप कठीण काम असतं. या एका घटनेमुळे अजमेरची बकरी या नावाला जी एक विश्वासार्हता चिकटलेली होती तिला कुठेतरी तडा गेला आहे. तो सांधायला बराच वेळ आणि प्रयत्न लागतील. हे प्रकरण म्हणजे डिजिटल युगात पारंपरिक व्यवसायांसमोरील एका नव्या आव्हानाचं प्रतीक आहे.
तर आजच्या या चर्चेतून काय समोर आलं? आपण पाहिलं की अजमेरच्या प्रसिद्ध बकऱ्यांच्या नावाखाली एक मोठा सायबर घोटाळा झाला, ज्याने देशभरातील हजारो लोकांना कोट्यावधी रुपयांना फसवलं. घोटाळेबाजांनी अजमेरच्या प्रतिष्ठेचा आणि लोकांच्या ऑनलाईन पेमेंट करण्याच्या सवयीचा चतुराईने वापर केला.
प्रशासन आता कामाला लागलं आहे, बँक खाती गोठवली आहेत, फार्म्सची तपासणी सुरू आहे.
बरोबर, पण आव्हानही मोठी आहेत, विशेषतः नोंदणी नसलेल्या फार्म्सवर कारवाई करणं आणि या मोठ्या ऑनलाईन नेटवर्कचा छडा लावणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घोटाळ्याचा परिणाम केवळ आर्थिक नुकसानीपुरता मर्यादित नाही.
नाही, अजिबात नाही.
तर त्याने अजमेरच्या प्रामाणिक शेळीपालकांच्या प्रतिष्ठेला आणि एकूणच ऑनलाईन पशुधन व्यापारातील विश्वासाला मोठा धक्का दिला आहे.
अगदी खरं आहे. आणि ही चर्चा संपवताना दोन विचार करण्यासारखे मुद्दे मनात येतात. पहिला म्हणजे जेव्हा एखाद्या ठिकाणाची किंवा व्यवसायाची प्रतिष्ठा हेच फसवणुकीचं मुख्य हत्यार बनतं, तेव्हा केवळ फार्मची नोंदणी तपासणं पुरेसं ठरतं का? ज्या ऑनलाईन जगात विश्वासच विकला आणि विकत घेतला जातो, तिथे तो पुन्हा कसा निर्माण करायचा? ही एक मोठी सामाजिक आणि तांत्रिक लढाई आहे.
खरंय, मोठा प्रश्न आहे हा. आणि दुसरा मुद्दा, आपण पाहिलं की नोंदवलेल्या तक्रारी या कदाचित हिमनगाचं टोक आहेत. अनेक पीडित तक्रार करत नाहीत. मग प्रश्न असा उभा राहतो की आपल्या व्यवस्थेत अशा काही त्रुटी आहेत का, ज्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर चालणारे घोटाळे उघडकीस येण्यापूर्वीच इतके फोफावतात?
म्हणजे सिस्टममध्येच काही प्रॉब्लेम आहे का?
असू शकतं. लोकांमध्ये डिजिटल साक्षरतेचा अभाव असेल, तक्रार नोंदवण्याच्या प्रक्रियेत अडचणी असतील, सायबर गुन्हे तपासातील आव्हानं असतील, यापैकी किंवा ह्या सगळ्यामुळे अशा फसवणुकींना वेळीच ओळखणं आणि थांबवणं कठीण होत आहे का? यावर केवळ प्रशासनानेच नाही तर समाजानेही विचार करण्याची गरज आहे.